नुकताच निकाल जाहीर झालेला यू पी एस सी या सर्वात कठीण परीक्षेत आपल्या समाजातील डॉ.राहुल एकनाथ कांबळे, मूळ गाव हेलस, तालुका मंठा, जिल्हा जालना, ते जालना येथे राहतात. पी एच डीचे शिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये चालू असतानाच त्यांची यू पी एस सी मार्फत एम एस एम ई विभागात सहाय्यक संचालक पदावर निवड झाली आहे. प्रचंड मेहनत, चिकाटी आणि समर्पण याचं उत्तम उदाहरण ठरत संशोधक श्री राहुल कांबळे यांची संघ लोकसेवा आयोग मार्फत सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाच्या सहाय्यक संचालक अर्थात Indian Enterprise Development Service I E D S Grade Two Food या ग्रुप ए पदावर निवड झाली आहे. कठीण असलेल्या या परीक्षेत उत्तीर्ण होऊन घवघवीत यश संपादित केल्याबद्दल संत रविदास प्रतिष्ठान परभणीच्या टीमने त्यांचे पुष्पहार व भारतीय संविधान या ग्रंथाची प्रत भेट देऊन अभिनंदन केले.
नमस्कार, माझं नाव राहुल एकनाथ कांबळे आणि मी सध्या पी एच डीचं शिक्षण घेतो आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमध्ये अन्नतंत्र या शाखेमध्ये. आणि नुकतीच माझे यू पी एस सीमार्फत असिस्टंट डायरेक्टर या पदावर Ministry of Micro Small and Medium एंटरप्राइजेसमध्ये नियुक्ती झालेली आहे. ही परीक्षा गेल्या वर्षी घेण्यात आली होती डिसेंबरमध्ये. आता तिचे इंटरव्ह्यू झाले या महिन्यामध्ये आणि आता परवा दिवशी हिचे निकाल लागले आणि माझा अ, पूर्ण भारतामध्ये आठवा क्रमांक आलेला आहे. आणि माझ्या व्यतिरिक्त आणखीन दोन विद्यार्थी पण आहेत आमच्या विद्यापीठाचे. आणि सध्या संत रविदास प्रतिष्ठानामार्फत माझा हा जो सत्कार करण्यात आला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि अ, ह्या अ, याच्यासाठी अ, सर्वांनी, अ, समाज असेल, कॉलेज असेल, विद्यापीठ असेल, सर्वांनी खूप खूप मदत केलेली आहे. आणि हा प्रवास अ, खरं तर बघायला गेलं तर कठीणही होता आणि अ, सोबत जी संगत मिळाली, जे आपले अ, मित्रपरिवार मिळाला, त्यांच्यामुळे सोपाही गेला. अ, यासाठी अ, या परीक्षेसाठी अ, इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस याचा सिलेबस होता आणि त्यानुसार मग आम्ही याची तयारी केली. कॉलेजमध्ये ग्रुप तयार केले मुलांनी, आम्ही त्याचा अभ्यास करत होतो. सोबत आमचं पी एच डीचं कामही सुरू होतं. हे करत करत आम्ही अ, परीक्षेचा पण अ, अभ्यास सुरू ठेवला आणि त्यातूनच आम्हाला हे अ, यश आज मिळालेलं आहे.